Audio Jungle.
प्रचाराचा अंतिम दिवस आहे. काय प्रतिक्रिया?
आता प्रतिसाद तुम्ही सगळे बघताय की हा सगळा जनसमुदाय अगदी म्हणजे न बोलवता आलेला आहे, प्रतिसाद आहे आणि अगदी म्हणजे उत्स्फूर्तपणे ते या रॅलीमध्ये उतरलेले आहेत आणि सर्वजण एकदम जोशामध्ये कार्य करतायत की आता आपल्याला कविताताईंना निवडून द्यायचं आहे. ह्या उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळतोय सगळ्या प्रेक्षकांना.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारामध्ये मतदान किती होईल असं म्हटलं जातं?
मला असं वाटत नाही.
कशाच्या जोरावर?
पांडुरंगरावजी पवार साहेबांनी गेली 35 ते 40 वर्ष जे या समाजामध्ये सोनं पेरलेलं आहे ते आता उगवत आहे. त्या उगवत्या सोन्याच्या जोरावरच मला आत्मविश्वास तयार झालाय की येत्या 7 तारखेला सर्व मतदार भरघोस मतांनी आपल्याला विजयी करणार आहेत.
या होत्या कविता पवार. पांडुरंग पवार यांचं कार्य त्यांना आज कामाला येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे. काय होईल ते आपल्याला 9 तारखेला नक्की कळेल. गणेश चौरे, शिवनेरी संवाद, शिरोली.